नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं shahaji garande या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण हा जो व्हिडिओ आहे ह्याच्यामध्ये डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय हा जो एक मराठीमधून मोफत कोर्स असणार आहे. डिजिटल मार्केटिंगच्या या कोर्समध्ये तुम्हाला डिजिटल मार्केटिंग नक्की काय असतं, SEO काय असतं, ब्लॉगिंग कसं करायचं, त्याच्यामधला ब्लॉग कसा बनवायचा, होस्टिंग काय आहे, डोमेन काय आहे, पेड जाहिराती कशा चालवायच्या, म्हणजे जे इंटरनेटवरती आपल्याला आत्ता ज्या काय जाहिराती दिसत आहेत, छोट्या मोठ्या व्यवसायासाठी लागणारे ज्या ॲडव्हर्टाइजमेंट असतात किंवा मोठ्या स्केलवरती ज्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट असतात त्या कशा केल्या जातात, त्यामध्ये इन्क्लुडिंग असणारे पेड ॲड्समध्ये फेसबुक ॲड असेल, इंस्टाग्राम असेल, गुगलच्या ॲड्स असतील, लिंक्डइनचे ॲड असेल, या सगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट कशा करायच्या हे तुम्हाला सांगितलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा कोर्स आहे हा संपूर्ण मोफत आहे आणि हा 5 ते 6 7 भागामध्ये होऊ शकतोय. त्यामुळे आपण प्रत्येक भागामध्ये प्रत्येकाची छोटी छोटी माहिती पाहणार आहोत. तर हा आत्ताचा जो व्हिडिओ आहे हा डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय हे आपण समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. जास्त उशीर न करता मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हे व्हिडिओची जी प्लेलिस्ट असणार आहे पूर्ण डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय ही पूर्ण प्लेलिस्ट असणार आहे, म्हणजे याचे सगळे व्हिडिओज तुम्हाला एकाच प्लेलिस्टमध्ये दिसणार आहे. त्याचं नाव असणार आहे digital marketing in marathi. तर हे सगळं जे आहे हे आपण थोडंसं स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की रोज एक थोडा वेळ काढा तुम्ही, म्हणजे भले एक अर्धा तास असेल किंवा एक तास असेल, हा व्हिडिओ तेवढ्या स्पॅनचा असणार आहे. तर तुम्ही जेव्हा पण हे व्हिडिओ बघायला याल तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही थोडासा वेळ काढून थोडंसं पेन आणि एक नोटबुक सोबत घेऊन बसा. छोट्या छोट्या नोट्स तुम्ही इकडे नोट डाऊन करून घ्या. ज्या काही क्वेरी असतील किंवा तुम्हाला काही प्रश्न असेल तर ह्या हक्काच्या माणसाच्या या चॅनलवरती तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करून विचारू शकताय. जसा वेळ मिळेल तसं मी तुमच्या शंकांचं निरसन नक्की करेन. तर चला आपण आज बघूयात डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, संपूर्ण मराठीमधील हा मोफत कोर्स. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे shahaji garande या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण आज जे पाहतोय ते डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय आणि आजच्या जगामध्ये डिजिटल मार्केटिंगचं महत्त्व काय आहे हे आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, डिजिटल मार्केटिंग म्हणजे नक्की काय आहे? तर डिजिटल मार्केटिंग म्हणजे एक अशी गोष्ट आहे की जी इंटरनेटचा वापर करून मार्केटिंग करणे. याच्यामध्ये SEO म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, SMM म्हणजे सोशल मीडिया मॅनेजमेंट आणि मार्केटिंग, ईमेल मार्केटिंग आणि कंटेंट मार्केटिंगचा ह्याच्यामध्ये समावेश होतो. तर ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या काय आहेत आपण हे इन डिटेलमध्ये एका एका टॉपिकवरती, हा जो एक टॉपिक आहे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, आपण याच्यावरती एक सेपरेट त्याचा त्याचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत की SEO म्हणजे काय, SMM आणि पेड ॲड्स म्हणजे काय, ईमेल मार्केटिंग म्हणजे काय आणि कंटेंट मार्केटिंग म्हणजे काय. तर आता SEO काय आहे एक जस्ट बेसिक आत्ता सांगतो ह्या इंट्रोडक्शनमध्ये आणि आपण ह्याचा इन डिटेलमध्ये व्हिडिओ पण पाहणार आहे. बेस्ट restaurant in Pune. जो काय हा रिझल्ट येतोय तुम्हाला, ह्या जेव्हा असं बेस्ट रेस्टॉरंट इन पुणे जेव्हा तुम्ही सर्च कराल तेव्हा तुम्हाला जे जे the सॅसी स्पून हे जे रिझल्ट येत आहेत, पहिल्या पेजवरती येणारे जे रिझल्ट आहेत हे एक सर्च इंजिन आहे. म्हणजे जसं याहूचं बिंग असेल, हे गुगलचं जे गुगल सर्च इंजिन आहे, तर हे जे काही टूल्स आहेत याच्यामध्ये जो पहिला येणारा जो रिझल्ट असतो हा सर्च इंजिन ऑप्टिमायझेशनमधून आणलेला रिझल्ट असतो. हे कसं आणायचं, हे कसं पहिल्या पेजवरती येणार, हे म्हणजे काय आहे आणि हे वेगळं काय आहे, हे आपण इन डिटेल SEO ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पेड ॲड्स म्हणजे काय? आता फॉर एक्झाम्पल आपण इकडे फेसबुक ओपन करूयात आणि इकडे आपण गुगल सर्चवरती आपण 2 BHK flats in Pune असं सर्च केलं तर जे हे तुम्हाला पहिल्यांदा जे दिसतंय स्पॉन्सर्ड असं लिहिलेलं, 2 BHK flats near Bavdhan, 2 BHK flats in Bavdhan, 2 BHK for sale in Pune, हे जे दिसतंय ह्या स्पॉन्सर्डमध्ये जे दिसतंय हे सगळ्या पेड ॲड्स आहेत आणि हे जे खाली येणारे रिझल्ट आहेत हे ऑर्गॅनिक रिझल्ट्स आहेत सगळे. ठीक आहे. आणि फेसबुकवरती सुद्धा तुम्ही जर स्क्रोल थोडं केलं, इकडे ॲक्रोबॅट ह्याच्या खाली स्पॉन्सर जे लिहिलेलं आहे, हे स्पॉन्सर जे आहे ह्या सगळ्या ज्या दिसणार आहेत ह्या सगळ्या पेड ॲड्स आहेत. क्लिअर आहे? थोडंसं आता इथं समजलं असेल, पण आपण हे इन डिटेल्समध्ये पाहणार आहोत. आता हे ॲपलचा मोबाईलचे ॲड आहे, हे स्पॉन्सर्ड आहे. ठीक आहे. तर SEO काय असतं, पेड ॲड्स म्हणजे काय असतं आणि ईमेल मार्केटिंग काय असतं, आपण हे स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. आता ईमेल मार्केटिंगचा एक तुम्हाला मी एक्झाम्पल दाखवतो. आता आपण जेव्हा जीमेल ओपन करू, जीमेल ओपन केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला जर बघायचं असेल, हा स्विगी आहे. या स्विगीची जी ॲड दिसते तुम्हाला, ही स्विगीने एक जाहिरात केलेली आहे आणि जेव्हा मी ह्या बटनावरती क्लिक करू तेव्हा स्विगी मला त्याच्या पेजवरती घेऊन जाणार आहे जिथे ही जाहिरात सुरू आहे तिथे. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हे ईमेल मार्केटिंग चालतं. त्याच्यानंतर आहे कंटेंट मार्केटिंग. कंटेंट मार्केटिंगचा जो विषय आहे तो विषय आहे की ज्याच्यामध्ये आपण ब्लॉग पोस्ट असतील, व्हिडिओ असेल, सोशल मीडियाचा कंटेंट असेल, ई बुक असेल. म्हणजे बघा, आपण एखादं तुम्ही बेसिक इन्फॉर्मेशन कशाची असेल की how to do the good parenting अशा हिशोबाचं जर तुम्ही एखादं छोटंसं बुक बनवलं आणि ते बुक तुम्ही काही गोष्टीमध्ये सर्क्युलेट केलं आणि त्याच्यामधून तुम्हाला ईमेल ID आणि त्या व्यक्तीचा जर मोबाईल नंबर मिळाला तर तुम्ही तुमचा पुढचा जो त्याचा पेड कोर्स असेल किंवा त्याचं जे काही तुम्हाला प्लॅन वर्षभराचा द्यायचा असेल तर हे तुम्ही कंटेंट मार्केटिंगच्या माध्यमातून करू शकता.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, आजपर्यंत आमचं सगळं चाललेलं होतं, मग आम्ही कशाला डिजिटल मार्केटिंगच्या ह्या याच्यात पडायचं? आमचं पहिलंवालं मार्केटिंग होतं ते ओके होतं, डोर टू डोरवालं, त्याच्यामध्ये वर्तमानपत्र असेल, TV असेल, रेडिओ असेल, होर्डिंग असेल. ही पारंपरिक मार्केटिंगची मेथड आहे. म्हणजे बघा, वर्तमानपत्रामध्ये जर तुम्ही एखादी जाहिरात दिलेली असेल तर ती जाहिरात ज्या ठिकाणी तुमचा पेपर जाणार आहे त्या त्या ठिकाणी ती जाहिरात जाणार आहे. याच्यामध्ये तुम्ही असं सेग्रिगेट करू शकताय का, ज्यांच्या घरामध्ये वय वर्ष 20 ते वय वर्ष 25 असणारी मुलं जिथं असतील त्या व्यक्तींनाच आपल्याला हा पेपर पाठवायचा आहे. किंवा टीव्हीवरती तुम्ही असं करू शकता की ज्यांच्याकडे वय वर्ष 20 ते वय वर्ष 50 राहणारी लोकं जे आहेत तीच लोकं तुम्ही त्यांनाच या टीव्हीवरती जाहिरात दाखवा. किंवा मला फक्त वुमन्स किंवा फिमेल हे जे ज्यांचं जेंडर आहे अशाच व्यक्तींना जर मला जाहिरात दाखवायची असेल तर ती तुम्ही करू शकताय का? तर नाही. तर मित्रांनो, हे जे पारंपरिक मार्केटिंग आहे हे थोडं कॉस्टली पण जातं आणि हे मासमध्ये केलं जातं, बल्कमध्ये केलं जातं. याचं कोणतंही अचूक टार्गेट जे असेल ते तुम्हाला करता येत नाही. रेडिओचं सेम तसं आहे, होर्डिंगचं सेम तसं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्यामधून येणारा जे आउटपुट आहे किंवा जो रिझल्ट आहे तो मोजता येत नाही पारंपरिक मार्केटिंगमधला. त्याच्या वर्सेस जेव्हा तुम्ही बघाल डिजिटल मार्केटिंग, खर्च कमी आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतं आणि याचे परिणाम म्हणजे माझे ॲड बघून किती जण आलेले आहेत हे मला मोजता येतं, म्हणजे मेजर करता येतं. आणि अचूक निवड म्हणजे काय, मी यामध्ये वय वर्ष 20 ते वय वर्ष 30 ह्या वयातील फक्त महिलांपर्यंत मला ही जाहिरात पोहोचवायची आहे किंवा मला फक्त पुरुषांपर्यंत ही जाहिरात पोहोचवायची आहे, फक्त मॅरिड लोकांपर्यंत मला ही जाहिरात पोहोचवायची आहे, फक्त मला पर्टिक्युलरली याच इंजिनिअरिंग किंवा याच एज्युकेशन किंवा सर ह्याच युनिव्हर्सिटीमधून जे लोक पासआउट झालेले आहेत अशाच लोकांना ही जर जाहिरात दाखवायची असेल तर मी हे डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून करू शकतोय. मित्रांनो, थोडेसे पेशन्स ठेवून तुम्हाला हे बघायचं आहे, कारण आपण ह्या प्रत्येक गोष्टीचं प्रॅक्टिकल येणाऱ्या व्हिडिओजमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहे. भलं तुम्ही ह्यामध्ये पूर्णतः नवीन आहात तरीसुद्धा काही काळजी करण्याचे कारण नाही आहे. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं स्टेप बाय स्टेप शिकवणार आहोत. ठीक आहे. डिजिटल मार्केटिंगचे फायदे काय आहेत? डिजिटल मार्केटिंगचे फायदे हे आहेत की तुम्ही अचूक टार्गेट करू शकता, खर्च कमी आहे, याचे परिणाम जे येणारे रिझल्ट आहेत ते तुम्ही मोजू शकता आणि ह्याची तुम्ही आज पुण्यामध्ये बसून तुम्ही उद्या तुम्हाला USमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट सुरू करायची असेल तुमची तर ती तुम्ही करू शकता. डिजिटल मार्केटिंग कोण शिकू शकतं? तर हा सगळ्यात महत्त्वाचा. ह्याच्यामध्ये तुम्ही शाळेमधले विद्यार्थी आहात, तुम्ही 7वी 8वीला आहात, 5वीला आहात, तुम्हाला इंग्लिश कळतंय, इंटरनेट थोडंसं वापरता येतंय, तुम्ही करू शकताय. तुम्ही छोटेसे उद्योजक आहात, व्यावसायिक आहात तर तुम्ही हे शिकू शकताय. तुमचा व्यवसाय तुम्ही साता समुद्रापलीकडे घेऊन जाऊ शकताय किंवा तुम्ही ग्लोबली त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करू शकताय. ज्या महिला आहेत, ज्या गृहिणी आहेत, त्या जॉब आता सध्या करत नाहीत, त्यासुद्धा हे सगळं शिकू शकतायत.
जॉब करणारी व्यक्ती आहे आणि त्यांना थोडासा वेळ मिळतोय त्यांचा जॉब झाल्यानंतर, तर त्या वेळात सुद्धा ते डिजिटल मार्केटिंग शिकून ते स्वतः फ्रीलान्सिंगचं काम करू शकतायत. आता हा जो आपला पूर्ण मराठीमधला जो डिजिटल मार्केटिंगचा मोफत कोर्स असणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय शिकवलं जाणार आहे? सगळ्यात पहिले तुम्हाला SEO शिकवलं जाणार आहे. SEOमध्ये काय काय असतं, SEO म्हणजे काय आहे, ते कसं करायचं, त्याच्यामध्ये मेन गोष्टी कोणत्या आहेत, त्यासाठी कोणकोणत्या वेबसाईट तुम्ही वापरू शकता, ह्या सगळ्या गोष्टी आपण SEOमध्ये शिकणार आहोत. SMM paid ads जे आहेत, सोशल मीडिया मार्केटिंग आणि पेड ॲड्स कशा चालतात, त्याच्यामध्ये तुम्हाला इंस्टाग्राम ॲड कशी चालवायची, फेसबुकवरती ॲड कशी चालवायची, व्हॉट्सअपवरती ॲड कशी चालवायची, लिंक्डइन कसं चालवायची, गुगलवरच्या ॲड कशा चालवायच्या, ह्या सगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट आपण तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहोत. ईमेल मार्केटिंगमध्ये एक असं बेटर टूल तुम्हाला मी सांगणार आहे, पण ते आत्ताच मी तुम्हाला रिव्हील नाही करत आहे. पण तुम्ही 2 ते 3 हजार लोकांना मोफतमध्ये ईमेल कसे करू शकता विदाऊट 1 रुपया न खर्च करता, ते सुद्धा आपण तुम्हाला ह्या ईमेल मार्केटिंगमध्ये सांगणार आहोत. कंटेंट मार्केटिंग कसं करायचं ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. ॲफिलेट मार्केटिंग म्हणजे तुम्ही घर बसल्या ॲफिलेट मार्केटिंग करून पैसे कसे कमवू शकता ते सुद्धा आपण याच्यामध्ये सांगणार आहोत. आणि बोनस म्हणून तुम्हाला मार्केटमध्ये डिजिटल मार्केटिंग शिकल्यानंतर ज्या काय व्यवसाय करण्याच्या संधी असतील, नोकरी करण्याच्या संधी असतील किंवा घर बसून तुम्ही ॲज अ फ्रीलान्स म्हणून कसं काम करू शकता हे सुद्धा आपण तुम्हाला या कोर्समध्ये शिकवणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल shahaji garande या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना तुम्हाला असं वाटतंय की हा कोर्स त्यांनी पाहिला पाहिजे, तर त्यांच्यापर्यंत हा कोर्स व्हॉट्सअपवरती, कोणत्या तुमच्या ग्रुप्सवरती शेअर करायला विसरू नका. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की पुढील डिजिटल मार्केटिंग इन डिटेलमध्ये कसं काम करायचं. तोपर्यंत जय महाराष्ट्र.